माझं नाव वर्षा जाधव, मी धाराशिव इथून आहे. आम्ही प्रत्येक ठिकाणी निवेदन दिलेले आहेत. 3400 जिल्ह्यात 3400 VRPनी, 34 जिल्ह्यात 3400 VRPनी प्रत्येक ठिकाणातून निवेदन दिलेलं आहे. तरी पण आमचा अजूनपर्यंत अधिवेशनात मुद्दा घेतलेला नाही. तरी तो आमदार वगैरे खासदार यांनी मुद्दा घ्यावा. आणि आमचा प्रश्न आहे की आता हे ऑडिट चालू आहे, सोशल ऑडिट, ग्रामपंचायतीचं काम करायचं. पंचायत समितीहून आम्हाला ग्रामपंचायतीचं ऑडिट करण्यासाठी निवड यादी केलेली आहे. पण ते निवड यादीत केलेले असताना वर्षातून आम्हाला 1 ते 2च महिने काम मिळतं आहे, पण हे काम आम्हाला पुरेसे नाही. पण त्यामुळं युवक आणि काही महिला जे आहेत ते बेरोजगार झालेले आहेत. त्याच्यामुळं आम्हाला नियमित काम देण्यात यावे आणि अधिवेशनात आता चालू आहे ते आमचे मुद्दे घ्यावे त्यांनी. आजपर्यंत मुद्दा घेतलेला नाही. आता प्रत्येक ठिकाणी निवेदन जाऊन पण, आणि ह्याच्या पुढं तर अधिवेशनात मुद्दा घ्यावा आमचा, एवढीच इच्छा आहे. आणि आमच्या हाताला काम लागू करावं यांनी. उपासमारीची वेळ झाली आहे. काही महिला ह्याच्यात कामात गुंतल्या होत्या, ते आता घरी बसल्या, आता त्यांना पुढचं काम मिळत नाही. त्याच्यामुळं त्यांच्या कुटुंब असतं, कुटुंबाच्या अनेक समस्या आहेत प्रत्येकाच्या, ते समस्या कमी कराव्या, म्हणजे जेणेकरून हाताला काम दिले तर समस्या प्रत्येकाच्याच कमी होणार आहे त्या.
नाव नितीन ज्ञानेश्वर इंगळे. आज आम्ही कलेक्टर ऑफिस येथे सामाजिक अंकेक्षण संदर्भात निवेदन दिलेलं आहे. आमच्या निवडी सन 2023 साली महाराष्ट्र राज्य सामाजिक अंकेक्षण पारदर्शकता सोसायटी मंत्रालय मुंबई 32 व जिल्हाधिकारी कार्यालयामार्फत झालेले असताना प्रत्येक जिल्हा पातळीवर 100, राज्यात 3400 अशा या निवडी करण्यात आलेल्या आहेत. सध्या आम्हाला कुठल्याही स्वरूपात सामाजिक अंकेक्षण संदर्भात काम उपलब्ध करून दिलं जात नाही. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री शपथविधी झाल्यानंतर त्यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती. त्याच्यामध्ये सामाजिक अंकेक्षण संदर्भात अशी कुठलीही यंत्रणा उपलब्ध नसल्याचे त्यांनी जाहीर केलं होतं. पण आम्हाला जी काही महिन्यातून 1-2 वर्षातून कामं उपलब्ध करून दिले जातात ते कुठल्या स्वरूपात दिले जातात. आणि दुसरा विषय, काल अजितदादा पवार यांनी अर्थसंकल्पात अर्थसंकल्प मांडत असताना असा विषय केला की सामाजिक अंकेक्षणचे जी काय मूल्यांकन करणं गरजेचं आहे, रोजगार हमीमार्फत जी काय कामं केली जातात ग्रामपंचायत पातळीवर त्याचं जे मूल्यांकन आहे ते त्रयस्थ संस्थेमार्फत करण्यात यावं म्हणून त्यांनी अधिवेशनात जाहीरपणे मान्य केलेली आहे. तर मग त्यांनी जर त्या त्रयस्थ संस्थेमार्फत जर त्यांनी मूल्यांकन केलं तर आमच्यावर एक प्रकारे उपासमारीची वेळ येणार आहे. तर आम्हाला शासनाने अधिवेशनात आमचा मुद्दा घेऊन आम्हाला नियमित स्वरूपात कशी कामं उपलब्ध करून देता येईल त्याच्यावर विचारविनिमय करावा, एवढी आमची मागणी आहे.
बोला.
नमस्कार, मी सागर जाधव, सामाजिक अंकलेशन व पारदर्शक सोसायटी मंत्रालय मुंबई यांच्यामार्फत जे चौथी जिल्ह्यामध्ये भरती राबवण्यात आली होती, अद्याप त्यांना कुठल्याही प्रकारचे काम भेटलेले नाही, नियमित काम. तर आम्ही मंत्रालयापर्यंत गेलो असता तर रोजगार हमी मंत्री यांच्या नावाने 117 पत्र, मुख्यमंत्री यांच्या नावानं 75 पत्र व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावानं 17 पत्र व आपले रोजगार हमी जे गोगावले साहेब आहेत त्यांच्या नावाने जे पत्रव्यवहार झालेला आहे. तर आमचा विषय हाच आहे की आम्हाला नियमित काम उपलब्ध व्हावे, ही एवढी आमची मागणी आहे.
काय रोल आहे तुमचं, काय काम असतं?
आमचं काम आहे की जे एखादी योजना असते, कार्यकारी योजना, त्यांचं सोशल ऑडिट असतं, जे जसे लाडकी बहीण योजना वगैरे आहे, जे फ्रॉड करतात, तर त्याच्याबद्दल आमची जी काही सोसायटी आहे ती त्याच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी ती एक सोशल ऑडिट करते.
आपल्या जिल्ह्यात काय परिस्थिती आहे?
आपल्या जिल्ह्यात जे 100 जे VRPची निवड करण्यात आले साधन व्यक्तींची, सध्या ते बेरोजगार आहेत, तरी त्यांना नियमित काम उपलब्ध व्हावे यासाठी आमची मागणी आहे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडे.
दोनच तालुक्याचं काम झालं आहे.
सध्या कुठल्याही महाराष्ट्रात कुठल्याही जिल्ह्यात व कुठल्याच तालुक्यात काम उपलब्ध नाही. सोसायटीला आम्ही नियमित मागणी केली असतं तर त्यांच्याकडे निधी उपलब्ध नाही असे सांगतात व त्यांच्या NGOला काम देऊन ते मोकळे होतात. आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी शपथविधी झाल्यानंतर पहिले प्रतिक्रिया दिली होती की आपल्याकडे कुठलीही यंत्रणा अशी नाही की ऑडिट करणारी यंत्रणा आपल्याकडे उपलब्ध नाही. तरी 2014 साली त्यांनी या ऑडिट सोसायटीचं उद्घाटन करून त्यांना काम नियमित उपलब्ध करून द्यावी अशी मागणी केलेली होती.